नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजपासून आपण टिफिनची सिरीज चालू केलेली आहेत, म्हणजेच आपण टिफिनसाठी सुकी भाजी कोणती देऊ शकतो घरातल्यांना किंवा घरी कोणती भाजी सुकी बनवू शकतो सकाळच्या दुपारच्या जेवणासाठी, ते आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. चला आपण सुरुवात करूयात. टिफिन सिरीजचा आजचा पहिला दिवस आहे आणि आज आपण बनवणार आहोत मेथीची सुकी भाजी, ती देखील मस्त अशी पिवळी मुगाची डाळ टाकून. तर ही भाजी टिफिनसाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी एकदम परफेक्ट आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. त्याआधी तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला सुरुवात करूयात. लागणारं साहित्य घेतलेलं आहे इथे, ते म्हणजेच एक जुडी मेथीची पेंडी घेतलेली आहे, मी स्वच्छ नीट करून घेतली. त्यानंतर मुगाची डाळ आणि 3 ते 4 मिरच्या घेतल्या आहेत. जसं तुम्हाला तिखट आवडतंय त्याप्रमाणे तिखट मिरचीसाठी तुम्ही घेऊ शकता मिरच्या. आणि लसूण घेतलेला आहे, 3 ते 4 पाकळ्या मोठ्या कट करून घ्यायच्या. आणि मुगाची डाळ मी एक पेंडी आहे मेथीची, एक पेंडी मेथीची असल्यामुळे मी एक अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तुमच्या घरामध्ये जर 2 माणसं असतील तर एक पेंडी पुरेशी आहे, पुरून जाते एक पेंडी. 4 किंवा 5 माणसं असतील तर 2 मोठ्या पेंड्या हव्यात, जेणेकरून प्रत्येकाला भाजी पुरेशी येईल टिफिनसाठी किंवा जेवणासाठी. अशा प्रकारे 2 माणसासाठी एक जुडी ही लागतेच, जेणेकरून जुडीची जेवढा आकार असतो मी बाजारात किंवा मंडईत बघते त्याप्रमाणे 2 माणसाला एक जुडीची पेंडी बरोबर परफेक्ट होऊन जाते. तर आपली मेथीची जुडी आणली की लगेच नीट करायची त्या दिवशी संध्याकाळी व दुपारी वगैरे, म्हणजे ती छान राहते. नाही तर तुम्ही त्याच दिवशी आणून फ्रीजमध्ये ठेवली तर ती थोडीशी काळी काळी पानं पडतात तिची. त्यामुळे ज्या दिवशी आणली त्या दिवशीच नीट करायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण टिफिनसाठी वापरू शकतो. तर आता मी कढई ठेवून घेतली आहे, कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. जेवढी पेंडे असतील त्यानुसार मी इथे 2 पळी मी तेल टाकलेलं आहे, लहान 2 पळी आपल्या पोहे खाण्याचा चमचा. त्यानंतर त्यामध्ये मी जिरे टाकलेलं आहे. आपला मसाल्याचा डब्बा असतो त्यातील बारीक चमच्याच्या साहाय्याने 1 चमचा जिरे टाकून घेतलं. त्यानंतर आपला ठेचून घेतलेला लसूण टाकायचा. तुम्ही लसूण ठेचून पण टाकू शकता, मी चॉप करून टाकलेला आहे. खलबत्त्यामधील जो आपलं वाटायचं जे असतं खलबत्ता, त्याच्यामध्ये घालून तुम्ही लसूण ठेचून तो लसूण वापरू शकता, त्याने देखील मस्त टेस्ट उतरते आपल्या मेथीची भाजीला. त्यानंतर इथे मी टाकलेले आहे मिरच्या, ज्या आपण कट करून घेतल्या होत्या. इथे मी 4 ते 5 मिरच्या घेतल्या आहेत. आम्हाला जरा स्पायसी भाजी आवडते मेथीची, त्यामुळे. आता इथे मी शेंगदाण्याचं जे कूट आहे ते थोडंसं कमी प्रमाणात वापरणार आहे. साधारण काय करतात लेडीज लोकं, शेंगदाण्याचा कूट हा जास्त टाकला जातो प्रत्येक ठिकाणी मेथीच्या भाजीमध्ये, पण तसं न करता आपण इथे कमी शेंगदाण्याचं कूट वापरून मस्त असं मेथीचा मुगाच्या डाळीचा वापर करून मेथीला वेगळी टेस्ट देणार आहोत आणि पौष्टिकपणा देखील मेथीमध्ये अजून वाढतो. आता मिरची टाकून घेतल्यावरती मिरची छान ती तडतडेपर्यंत भाजून घ्यायची, आपल्याला तेलामध्ये फ्राय करायची. जोपर्यंत तिचा तडतड आवाज बंद होत नाही तोपर्यंत भाजल्यावरती मगच आपल्याला मेथी टाकून घ्यायची आहे. तोपर्यंत आपली मिरची भाजली गेली नाही असं समजायचं. जेव्हा आवाज बंद होतो तेव्हा समजून घ्यायचं की आपली मिरची आता मस्त फ्राय झालेली आहे. आणि लसूण जो आहे थोडासा गोल्डन ब्राउनिश झाला की वरून लगेच मिरची टाकून घ्यायची. आता मिरची कट करताना एकदम बारीक स्लाइसमध्ये कट करायची, नाही तर तुम्ही खूप मोठ्या मोठ्या मिरच्या कट केल्या तर एखादा घास जो आहे आपण खाल्ल्यानंतर आपल्याला मेथीचा घास जो आपण भाजी खातो एखादा घास तेव्हा खूप तिखट लागू शकतं. त्यामुळे काय करायचं, एकदम बारीक बारीक स्लायसेस करून घ्यायच्या. आता मी मेथी टाकून घेतलेली आहे, स्वच्छ नीट केलेली, धुवून घ्यायची आधी छान 2 ते 3 पाण्यांनी. आणि आपल्याकडे पुरणाची जाळी किंवा एखादं स्टीमर असेल त्याला डॉट डॉट किंवा होल्स असतात बघा, त्यामध्ये मेथीची भाजी ठेवून द्यायची आहे निथळण्यासाठी, म्हणजे पाणी पूर्णपणे निथळलं जातं. 2 ते 3 पाण्यांनी स्वच्छ मेथी धुवायची, कारण माती वगैरे असते खूप ठिकाणी, त्याला मुळांची माती लागलेली असते. 2 ते 3 पाण्यांनी धुवून घ्यायची. इथे मी मेथी टाकून घेतलेली आहे. आता छान मी लसूण मिरची आणि तेलामध्ये परतून घ्यायची हिला बघा अशा प्रकारे. आता यामध्ये मी टाकणार आहे आपण जी मुगाची डाळ भिजत ठेवली होती, भिजून तिथलं पाणी काढलं होतं मी, म्हणजेच पाणी टाकलं होतं, चांगली वॉश केलं तिला, तिचं थोडंसं पिवळसर पाणी निघतं ते मी टाकून परत एकदा धुवून ती तशीच ठेवली होती भिजण्यासाठी. आता छान भिजलेली डाळ इथं टाकून घेतलेली आहे मी. आता आपली मेथी छान परतून घ्यायची आहे, मुगाच्या डाळीसोबत मिक्स व्हायला हवी यासाठी. तर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपले असेच नवनवीन टिफिन्सचे सिरीजचे व्हिडिओ येणार आहेत. हा फर्स्ट व्हिडिओ आहे जो की मेथीची भाजीचा मुगाची डाळ टाकून केलेला. यापुढे आपले रोज किंवा एक दिवसाआड नक्की व्हिडिओ येणार आहेत टिफिनच्या सिरीजवरती. तर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही नोटिफिकेशन मिस करू नका यासाठी तुम्हाला आपलं जे घंटीचं बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, जेणेकरून मी जेव्हा केव्हा व्हिडिओ पोस्ट करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. तर आता मी काय केलं आहे, मुगाची डाळ टाकून घेतल्यानंतर 1-2 मिनटं छान परतून घेतलं, तसंच ठेवून दिलं. परतल्यानंतर यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आता इथे मीठ टाकल्यानंतर मस्त भाजीला पाणी सुटतं, त्यामुळे काय करायचं, मेथीच्या भाजीमध्ये जेव्हा आपण मटकीची डाळ किंवा मुगाची डाळ टाकतो, शक्यतो लोकं मुगाची डाळ किंवा मटकीची डाळ दोन्हीपैकी कोणतीही एक प्रेफर करतात. मी मुगाची डाळ वापरलेली आहे. तर या डाळी टाकल्यानंतर तुम्हाला मीठ टाकायचं आहे, जेणेकरून भाजीला मस्त असं पाणी सुटतं आणि पाण्यामध्येच भाजी आपली शिजून जाते. आता मीठ टाकून झालेलं आहे, भाजी मस्त इकडून तिकडून मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला.
आता मेथीची भाजी जर तुम्हाला स्वच्छ एकदम सुटसुटीत नीटनेटकी भेटली तर उत्तम, नाही भेटली तर काय करायचं, लगेच नीट करायची तिला, जेणेकरून, आणि जर स्वच्छ नसेल तर फक्त देठ देठ घ्यायचे, जेणेकरून स्वच्छ भाजी आपली नीट केलेल्या भाजीमध्ये येईल. मी इथे एक जोडी आणली होती आणि मी सांगितलेलं प्रमाण पण तुम्हाला खूप उपयोगी ठरेल. 2 माणसांसाठी एक जोडी आणि 4 ते 5 माणसांसाठी 2 जुड्या, आणि घरामध्ये जर 10 माणसं असतील तर तुम्ही 4 ते 5 जुड्या घेऊ शकता, जेणेकरून प्रत्येकाला भाजी टिफिन म्हणजेच भाजी खाण्यासाठी योग्य प्रमाणात येईल. यासाठी 2 माणसाला एक भाजी हे प्रमाण एकदम करेक्ट आहे. तर भाजी आता मस्त मिक्स करून घेते मी. यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आता शेंगदाण्याचं कूट. आता मेथीच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट टाकताना काय करायचं, थोडंसं जाडसर भरड भरड असं शेंगदाण्याचं कूट आपल्याला वाटून घ्यायचं आहे, किंवा नसेल तरी चालेल, पण तुम्ही जर भरड किंवा मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट टाकलं तर मेथीची भाजी खायला देखील आणि चवीला देखील मस्त अशी लागते. कारण बघा दाताखाली मोठे मोठे असे काप येतात शेंगदाण्याचे, त्यामुळे त्याची चव एकदम भारी लागते. तर मी इथे लहान चमच्यांनी 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे. आणि मी मोठ्या प्रमाणात शेंगदाण्याचं कूट वाटते, म्हणजेच मोठं थोडंसं वेगळं काढते मी मेथीची शेपूची भाजी यासाठी. आणि बारीक पेस्ट एकदम असते ना जी ग्राइंड केलेली पावडरमध्ये असतं बघा, ते मी एका साईडला म्हणजे 2 डबे केलेले आहेत. तर यातील मी मोठं मोठं वाटण आहे जे मेथीची भाजी किंवा लाल माठ किंवा शेपू या भाज्यांसाठी मोठं दाण्याचं कूट वापरते. तर इथे मी आता शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. भाजी मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे. ही तुम्ही लहान मुलांना म्हणजेच आपले पहिली दुसरी तिसरी जे काही शाळेतील मुलं असतील त्यांना टिफिनला देऊ शकता, ते देखील एकदम आवडीने खातात. आणि मोठ्या माणसांसाठी किंवा आपल्यासारख्या 20 ते 25 वयोगटातील मुलामुलींसाठी देखील मस्त आहे. मेथीची भाजी खाल्ल्याने शरीरातील रक्ताचं प्रमाण वाढतं. त्यानंतर ही भाजी खाण्यासाठी आपल्या शरीराला देखील पौष्टिक आहे. आठवड्यातून एकदा तरी मेथीची भाजी खाल्लीच पाहिजे. प्रत्येक पालेभाजी ही खाल्ली पाहिजे. आपण नवनवीन सिरीज घेऊन येणार आहोत टिफिनसाठीच्या सुक्या भाज्यांची. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच टिफिन सुरू होणार आहे आपले. आता ही आपली पहिली सिरीज आहे, पहिला व्हिडिओ आहे टिफिनच्या भाजीचा. तर ही भाजी टिफिनसाठी, ऑफिसच्या डब्यासाठी, स्कूल टिफिनसाठी एकदम परफेक्ट आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा. अशा प्रकारे कमी शेंगदाण्याचं कूट टाकलेली ही मुगाची डाळ टाकून केलेली मेथीची भाजी आणि कशी होते हे देखील मला कमेंट करायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा. इथे मी यूट्यूबच्या बायोमध्ये लिंक दिलेले आहे आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्समध्ये देखील मी लिंक देते इंस्टाग्रामची. तिथे देखील आपले नवीन नवीन व्हिडिओ आणि अपडेट येत असतात, तिथे देखील आपल्याला फॉलो करायला विसरू नका. चला भेटूया नवीन टिफिन सिरीजसह आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and take care. Video आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.